रिपोर्ट. माटाळा येथील शेतकरी कुटुंबातील किशोर दामोदर यांची महसूल सहाय्यकपदी निवड, गावकऱ्यांच्या वतीने जल्लोषात मिरवणूक संपन्न. हदगाव तालुक्यातील माटाळा येथील एक सर्वसामान्य कुटुंबातील शेतकऱ्याचा मुलगा किशोर भीमराव दामोदर यांची महसूल सहाय्यकपदी निवड झाली आहे. या निवडीबद्दल परिसरातून सर्वत्र कौतुक व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. माटाळा या छोट्या गावी एक सर्वसामान्य शेतकरी भीमराव किसन दामोदर यांचा मुलगा किशोर भीमराव दामोदर यांची जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास आणि मेहनतीच्या जोरावर, अभ्यासवृत्तीच्या जोरावर कुठल्याही प्रकारच्या स्पर्धा परीक्षेचे क्लासेस न लावता घवघवीत यश संपादन केले आहे. नुकताच निकाल लागलेला महाराष्ट्र लोकसेवा आयोग अर्थात MPSC द्वारे घेतलेल्या परीक्षेतून किशोर यांची महसूल सहाय्यकपदी निवड झाली आहे. या निवडीबद्दल गावकऱ्यांनी त्यांची जल्लोषात मिरवणूक काढत आनंदोत्सव साजरा केला. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते किशोर दामोदर यांच्या आईवडिलांचे व दामोदर परिवारातील सदस्यांचे फेटा बांधून पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी गावचे सरपंच सौ मीराबाई रामेश्वर शिंदे, उपसरपंच रामचंद्र किसन दामोदर, गावचे पोलीस पाटील गंगाधर दत्तात्रय जामगडे, सौ मंगलाताई दामोदर, पुरबाजी दामोदर, सविताबाई दामोदर, संध्याबाई दामोदर, काशीनाथ दामोदर, अर्चना दामोदर, मिलिंद घोंगळे, साहेबराव पाईकराव आदी मान्यवर उपस्थित होते. माटाळा येथे समस्त गावकरी मंडळींनी सत्कार समारंभ व भोजनदान कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, युवक, नातलग व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गावातील माटाळ येथील सर्व ग्रामस्थ मंडळींनी अथक परिश्रम घेतले.